6 फेब्रुवारीला आहे audumbar panchami. या दिवशी औदुंबर झाडाची पूजा केली जाते. औदुंबर म्हणजे उंबर. उंबराच्या झाडाची या दिवशी पूजा केली जाते, कारण हे झाड श्री दत्तात्रय गुरु आणि श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचे निवासस्थान मानले जाते. गुरुकृपा, इच्छापूर्ती, दारिद्र्य निवारण, संतती सुख, आर्थिक स्थैर्य यासाठी ही पूजा विशेष फलदायी मानली गेली आहे. म्हणून औदुंबर पंचमीच्या दिवशी पूजा कशी करावी हे आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी औदुंबर पंचमीचं महत्त्व जाणून घेऊया. औदुंबराचं झाड हे दत्तगुरूंचं प्रतीक आहे आणि नृसिंहवाडीतील औदुंबर तीर्थ हे प्रसिद्ध आहे. औदुंबर पंचमीच्या दिवशी गुरुचरित्रातील अध्याय वाचन केल्यानं आणि दत्तात्रेयांची सेवा केल्यानं आयुष्य सुखर होतं असं मानले जातं. आता औदुंबराची पूजा कशी करावी किंवा औदुंबर पंचमीच्या दिवशी आपण कोणती पूजा करावी, तर या पूजेसाठी लागणारं साहित्य बघूया. घरच्या घरी शक्यतो औदुंबर झाडाचे 5 ते 7 ताजी पानं घ्यावीत. लाल किंवा पिवळा कापड घ्यावा. हळद, कुंकू, अक्षता, तांदूळ, फुलं, धूप, अगरबत्ती, कापूर घ्यावा. तुपाचा दिवा घ्यावा. साखर, दूध साखर, पंचामृत, फळं, खडीसाखर किंवा मिठाई घ्यावी. पाणी, गंगाजल, पानसुपारी, नारळ घ्यावं. श्री दत्तगुरूंचा फोटो किंवा नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असावी. तांदूळ किंवा एखादी धान्य घ्यावं. आता ही पूजा कशी करावी, तर यासाठी सकाळी स्नान करावं, तयारी करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावी, पूजेची जागा स्वच्छ करावी. आपल्याकडे औदुंबराचं झाड असेल तर उत्तम, त्या झाडाखाली आपण पूजा करू शकता किंवा घरातच दत्तगुरूंच्या फोटोसमोर आपण पूजा करावी. लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. त्यानंतर संकल्प करावा. हातात पाणी आणि अक्षता घेऊन मी गुरुकृपेसाठी औदुंबर वृक्षाचं पूजन करतो असं म्हणत दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करावा. डोळे बंद करून दत्तगुरूंचं स्मरण करावं. यावेळी ओम नमो भगवते दत्तात्रेयाय किंवा ओम दत्तगुरुवे नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. त्यानंतर ओम औदुंबर वृक्षाय नमः, श्री दत्तात्रेयाय नमः आवाह्यामी असं आव्हान करावं. पाद्यपूजन करून अर्घ्य द्यावं आणि आचमन करावं. झाडाच्या मुळाशी किंवा फोटोसमोर पाणी घालून हळद कुंकू लावावं. तांदूळ व्हावेत, फुलं व्हावेत, धूप लावावा, तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. फळे, साखर, पंचामृत दाखवावं आणि म्हणावं ओम औदुंबराय नमः नैवेद्यम समर्पयामि. अशी पंचोपचार किंवा षोडशोपचारे पूजा करावी. पान, सुपारी, नारळ दाखवावं. कापूर किंवा दिव्याची आरती ओवाळावी आणि यावेळी दत्तात्रेयांची प्रसिद्ध आरती म्हणावी. या दिवशी आपण विशेष उपाय करू शकता, तो म्हणजे औदुंबराच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून तो 24 तास जळत ठेवावा किंवा संध्याकाळी आरतीपर्यंत तरी हा दिवा जळत असायला पाहिजे.
याही व्यतिरिक्त घरातच आपण पूजन करत असाल तरी 24 तास आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करून ठेवावा. 5 ते 7 औदुंबराची पानं घरी आणून आपण दारिद्र्य निवारणासाठी हा उपाय करू शकता. गुरुचरित्रातील औदुंबर अध्याय वाचावा. झाडाला किंवा फोटोला पंचामृत अर्पण करावं. गरजूंना, गायीला नैवेद्य दान करावं. क्षमा प्रार्थना करावी. शक्य असल्यास नृसिंहवाडी औदुंबर तीर्थाला भेट द्यावी. औदुंबर पंचमीनंतर आपण ही पूजा 11 गुरुवार किंवा किमान 5 गुरुवार सातत्याने करू शकता. हे अधिक फलदायी मानलं गेलंय. ही अगदी साधी सोपी पूजा आहे जी मनापासून केल्यानं दत्तगुरूंची कृपा नक्की लाभते. ही पूजा श्रद्धेनं केली की मनातील सर्व इच्छाही पूर्ण होतात असं मानले जातं. आता श्री गुरुचरित्र हे श्री नृसिंह सरस्वती स्वामींच्या चरित्राचे महान ग्रंथ आहे. यातील अध्याय 19वा हा औदुंबर वृक्षाचे महात्म्य सांगणारा आहे. यात 2 मुख्य भाग आहेत. एक म्हणजे औदुंबर वृक्ष हा कल्पवृक्ष का मानला जातो आणि दुसरं म्हणजे श्री नृसिंह सरस्वती स्वामींना औदुंबर वृक्ष का प्रिय आहे. या कथेचा सारांश असा की नामधारकाने सिद्ध मुनींना विचारलं की स्वामी, अनेक पवित्र वृक्ष असताना श्री गुरु नृसिंह सरस्वती कृष्णा पंचगंगा संगमावरील अमरेश्वराजवळील औदुंबर वृक्षाखालीच का वास्तव्य करीत आहेत? औदुंबरावर त्यांचे इतके प्रेम का आहे? तर सिद्धमुनी म्हणाले, पूर्वी भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादचे रक्षण करण्यासाठी नरसिंह अवतार धारण केला. हिरण्यकश्यपू या दैत्याने प्रल्हादाचा छळ केला होता. नरसिंहाने हिरण्यकश्यपूचे पोट नखांनी फाडून त्याचा संहार केला. त्यावेळी दैत्याच्या पोटातील कालकूट विष नरसिंहाच्या नखांना आणि बोटांना लागले. त्यामुळे नरसिंहाच्या नखांना प्रचंड आग लागली. ते अत्यंत क्रोधित आणि व्यथित झाले. तेव्हा लक्ष्मी देवीने औदुंबराची फळे आणि औदुंबराच्या सालीपासून काढा तयार केला. नरसिंहाने त्या काढ्यामध्ये आपली नखे रोवली. लगेच नखांची आग शांत झाली आणि विषबाधा दूर झाली. त्यानंतर प्रसन्न होऊन भगवान नरसिंह आणि लक्ष्मीदेवी यांनी औदुंबर वृक्षाला वर दिलं की हे औदुंबर, तुला सदैव भरभरून फळे येतील. तू कल्पवृक्ष म्हणून ओळखला जाशील. तुझी सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझ्या दर्शनाने विषबाधा, पाप नष्ट होतील. निपुत्रिक स्त्रीला पुत्रप्राप्ती होईल. दारिद्र्य श्रीमंत होईल. तुझ्या छायेत जप तप अनुष्ठान करणाऱ्यांना अनंत पुण्य, ज्ञान आणि मनोरथ सिद्धी मिळेल. तुझ्या छायेतील पाण्यात स्नान केल्यानं गंगा स्नानाचं पुण्य मिळेल. व्याधी, ब्रह्महत्यादी महापातक नष्ट होतील. कलियुगात तू कल्पवृक्ष म्हणून प्रसिद्ध होशील. आम्ही लक्ष्मीसह तुझ्याजवळ कायम वास्तव्य करू. अशा प्रकारे अत्यंत क्रोधित नरसिंह औदुंबराच्या सानिध्यात शांत झाले. म्हणून औदुंबर वृक्ष कलियुगातील कल्पवृक्ष मानला जातो. श्री नृसिंह सरस्वती हे दत्तात्रेय स्वरूप असल्याने त्यांना हे महात्म्य माहीत होते. म्हणून ते औदुंबर वृक्षाखाली वास्तव्य करून भक्तांना कृपा करीत.
औदुंबर झाडाखाली हा अध्याय 11 वेळा वाचल्याने विशेष फळ मिळते असे लोकप्रिय उपाय यामध्ये सांगितले आहे. ही कथा सुद्धा श्री दत्त संप्रदायात अत्यंत लोकप्रिय आहे. औदुंबर पंचमीला किंवा गुरुवारी हे अध्याय वाचणं विशेष पुण्यदायी मानलं गेलंय. तर आपणही औदुंबर पंचमीच्या दिवशी अशी पूजा करून फलश्रुती प्राप्त करू शकता आणि यामुळे आपल्या मनोकामनाही पूर्ण करण्यास मदत करू शकता. तुम्ही औदुंबर पंचमीच्या दिवशी कशी पूजा करता? यापेक्षा काही वेगळे उपाय औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही करता का आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत शेअर करायला विसरू नका. आणि दत्तभक्तांनी कमेंटमध्ये जय दत्तात्रय जय गुरुदेव लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.